एक वाटते की दादाच सांगायचं की साहेबाचा नाद नका करू, ह्याच दादानी साहेबाचा नाद केलाय, त्याचे मला म्हणजे त्याला ते का कळलं नाही की आपण नव्हतं करायला पाहिजे. पण आता ऑलरेडी तो बाण सुटलेला आहे, तो परत येणे नाही. आणि तुम्हाला मी अजून एक ते म्हणतात की ही नोरा कुस्ती, नोरा कुस्ती वगैरे नाही, फाटी आपण चांगली क- कुस्ती आणि ते कुस्ती जबरदस्त होणार आहे. तुम्ही बघा काय होते. परत आम्ही एक होणे नाही, भाऊ म्हणून हो, कुटुंब म्हणून हो, पण आपल्या सरकारमध्ये किंवा पक्षामध्ये साहेब परत काय दादांना घेणार नाही. कारण दादा कुठल्या भीतीने गेले ते सगळ्यांना माहिती आहे. आता मी ते बोलत नाही, बरं बरं वाटत नाही. पण ते जाऊन सुद्धा साहेबांबद्दल नसते बोलले तर ते बरं झालं असतं. मला पण वाटायचं नको नको बोलू, कशाला, आपले साहेब आहेत शेवटी. त्यांना म्हणायचं मी माझे आदर्श आहेत ते.